शांतीलाल आहे का?
अ, नाही, तो बाहेर गेलेले आहेत ते. या ना तुम्ही, या ना, या.
केव्हा येईल?
येईन ना, येईन ना, बसा ना तुम्ही.
हो
ते ना ॲक्च्युली ते बाहेर गेलेले आहे. अ, त्यांना नाही का संध्याकाळ होईल यायला.
हो का?
हो.
बरं, फोन लावून बघता का कुठे आहे काय?
अ, बरं लावते एक मिनट. हम्म, कवरेज शेताच्या बाहेर लागतोय.
हो का?
हो.
प्रॉब्लेम झाला हो मग.
काय झालं, काही काम होतं का अर्जंट?
अहो, मला गोव्याला जायचं होतं ना, तर माझ्या गाडीसाठी ना ड्रायव्हर नव्हता, मग त्यांना ड्रायव्हिंगसाठी घेऊन जायचं होतं सोबत.
हम्म. अच्छा. हम्म, हम्म, हम्म.
आमचं बोलणं झालं होतं, ते बोलले मी घरी थांबतो, पण आता ते बाहेर कसं काय गेले काय माहिती.
अच्छा. काय काम होतं गोव्याला, काय कशासाठी जायचं होतं?
गोव्याला आता तुम्हाला कसं काय सांगायचं?
तेच काय सांगायचं त्यात काय एवढं, सांगू शकता.
नाही नाही, तुम्हाला नाही सांगता येणार ते, काही वेगळ्या गोष्टी असतात.
नाही नाही, सांगा ना, काही प्रॉब्लेम नाही, सांगा तुम्ही, सांगा ना.
हां, काय आहे, दर महिन्याला आहे ना मी थोडी मौज मजा करायला गोव्याला जात असतो,
हम्म. अच्छा.
कारण माझा फार मोठा बिझनेस आहे, पैसा भरपूर येतो.
हम्म. हां हां.
काही पैसा मी बँकेत टाकतो आणि काही पैसा थोडा मौज मजा करायला वापरतो.
हम्म. अच्छा.
असं आहे, त्यासाठी गोव्याला जातो.
हो का? त्याच्यासाठी गो गोव्याला जायचं काय त्याच्यात, मला देऊन टाका पैसे.
तुम्हाला?
हां.
हो, काय बोलताय तुम्ही?
काय बोलता म्हणजे काय झालं?
तुम्हाला कसं काय देऊ शकतो मी?
का नाही देऊ शकत?
नाही नाही नाही
अहो मला थोडी अडचण चालू आहे, मग उडवणारच आहे ते पैसे, तर मला देऊन टाका ना.
नाही नाही. हे बघा, मी कष्ट करतो पण ते माझ्या स्वतःच्या मौज मजेसाठी करतो.
अच्छा.
कोणी असं माझ्याकडे पैसे मागितले ना तर मी त्याला देत नाही.
पण मग काय करणार आहे, गोव्याला जाऊन मौज मजा करणार आहे, बरोबर?
हो हो.
तर ते पैसे मला देऊन टाका, इथं करा काय मौज मजा करायची ते.
इथं करा म्हणजे?
हां, इथंच करा ना मग मौज मजा काय करायची ते.
इथं कोणासोबत?
मी आहे ना.
हो हो, काय बोलतात तुम्ही?
तुमच्यासोबत?
हा मग काय झालं त्यात? बसा बसा, अहो बसा तसे.
नाही हो, नाही नाही हो, हात नका लावू. अहो तुम्ही माझ्या दोस्ताच्या बायको आहे ना हो. हां, नाही नाही नाही, माझ्या बुद्धीला ते पटत नाही.
मग काय झालं त्याच्यात?
तर त्यांना फोन लावा बरं तुम्ही.
हे पा, तुम्ही आता गोव्याला जा, येण्या जाण्याचा खर्च लागेल.
हां. हो हो
हं? तिकडं मुलगी वगैरे बघाल, मुली बघाल, मुलींवर पैसे उडवाल, त्यांना पैसे द्यावे लागतील, तर ते पैसे मला द्या ना.
हो हो
हं?
हो हो, तुम्ही काय बोलता, लय टेन्शन वाढलं हो माझं.
अहो, परत जाण्या येण्यामध्ये तुमचं तसं बी थकवा ला थकवा वाटेल, त्याच्यापेक्षा तुम्हीच मौज मजा करा ना, काय करायची ते.
नाही हो, मला ते शक्य होणार नाही. तुम्ही त्यांना फोन करा बरं, कुठे आहे विचारा बरं, मला आहे ना उशीर होतोय.
अहो काय नाही, ते जाऊ द्या.
थांबा मीच फोन लावतो. नाही नाही
अहो तुम्ही बोला ना माझ्याशी, चालेल.
नाही नाही हो, नाही ना, या गोष्टी फार अवघड आहे. थांबा मी फोनवर ट्राय करतो.
नाही अहो बसा, नाही अहो बसा तसे तुम्ही, माझं ऐका, हे माझं ऐका तसे, ऐका तसे.
आ, थांबा ना, मी त्याला फोन करतो. हां काय?
हे पहा ना, तुम्ही कोणाला सांगणार आहे ना मी कोणाला सांगणार आहे, आणि ते गेलेले आहेत बाहेर, मग काही टेन्शनच नाही आहे ना.
पण आता अशा गोष्टी मी केलेल्या नाही हो.
मग करून बघा.
थांबा मला थोडा विचार करू द्या. एकदम डोकं बंद पडले माझं. म्हणलं आता गोव्याला मी गेलो तर तिकडं एक लाख रुपये तुम्हाला लागूनच जाता. तर या पैसे मागते, इथंच मजा करा म्हणते. आता काय करावं, जाऊ, इथंच घेतो मजा करून. नेहमी नेहमी गोव्याला जाणं बी योग्य नाही. इथं मिळत असेल तर कशाला डोक्याला ताण करून घ्यायचं. <laughs> अं,
काय ठरवलं मग? मी म्हणते ते पटलं ना?
हा नाही पटलं मला, पण मग आपल्या दोघांमध्येच राहील ना ही गोष्ट,
मग हो हो, आपल्या दोघांमध्येच राहील.
काही कोणाला बोलू नका बरं का.
नाही नाही, कोणालाच नाही बोलणार.
काय आहे, मला भीती वाटते म्हणून म्हटलं.
अच्छा.
बरं कि किती पैसे द्यावे लागतील तुम्हाला?
हम्म, किती तुम्ही किती द्याल?
आता अशा गोष्टी केलेल्या नाही मी, आता किती द्यायचे काय मला माहिती नाही ना. तिकडे बाहेर गोष्ट वेगळी, हे आता हे असं.
मला मग पन्नास साठ हजार रुपये देऊन टाका.
पन्नास साठ हजार एवढे?
हां हो मग. अहो तुम्ही जाल याल, जाण्या येण्यात किती खर्च लागून जाईल.
हो हो
परत त्या ड्रायव्हरला म्हणजे माझ्या नवऱ्याला खाऊ पिऊ घालाल, बरोबर?
हा, त्याला दहा वीस हजार लागतील.
तर एवढा त्याच्याऐवजी एवढा खर्च इथंच करा ना. हां, उलट तुमचा खर्च वाचतोय, तिथं जाऊन खूप झाला असता.
हा तिकडे एक लाख रुपये खर्च होईल.
<clears throat> मग मी तर पन्नास साठ हजारच मागितले.
अं, परवडेल बा.
हां.
बरं, एक काम करा.
हां.
हं, याच्यात एक लाख रुपये आहे,
हं.
तर पन्नास हजार काढून घ्या आणि पन्नास हजार आणि बाकीचे त्याच्यातच राहू दे.
हं. हां, चालेल.
हां, कपाटात द्या ठेवून.
हो, चालेल.
आला तर तर मजा करायची आहे. जाऊ दे, आता आलेली संधी सोडायची नाही. घेऊ.
एका दिवसात पन्नास हजार रुपये कमवले. हा लई पैसेवाला आहे. घेते पैसे काढून आता पटकन. पन्नास हजार तर काढून घेतले, पन्नास हजार परत देऊन देते आता. चाल, हे घ्या. पन्नास हजार काढले, पन्नास हजार आहे त्याच्यात, बघून घ्या.
आहे ना?
हो.
तसा विश्वास आहे तुमच्यावर.
हां, आहे तो. पन्नास हजारचा एक बंडल काढला, पन्नास हजार आहेत त्याच्यात.
चालतंय. अं, आता कसं करायचं?
मला ना फक्त पाच मिनटं द्या, मी तुम्हाला काहीतरी खायला बनवून आणते.
नाही, आता खाय प्यायची काही गरज नाही ना.
ते कसं आहे ना, काहीतरी खाल्लं का एनर्जी येईल ना तुम्हाला.
हां हा,
हम्म.
पण टाईम जाईल ना जास्त.
नाही, लगेच लगेच बनवून, पाच मिनिटात बनवून आणते.
नाही तर यायचं तुमचा नवरा.
नाही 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 येणार ते.
फोन वगैरे करून पहा.
नाही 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 येणार ते.
हां, कमी करू.
नाही नाही, मी काही गरज नाही. नाही येणार, नाही येणार ते, नाही येणार, माझी गॅरंटी.
अचानक आला मग. हो का?
हो.
बरं, करा मग, पटकन करा. हां, लवकर.
हं, चालेल.
हां.
हां, तिकडे. हॅलो,
हॅलो.
कुठे येतो तुम्ही?
इकडे ना, बाहेरच आहे ना.
या ना हो घरी लवकर.
का बरं, काय झालं?
तो तुमचा मित्र आलेला आहे, टकला टकला.
टकला टकला मित्र, अच्छा शाकाल.
हां हां.
हां हां, त्याचं काय?
त्याचं काही नाही, तो तुम्हाला कुठेतरी जायचं होतं ना.
हां हां हां, त्याने सांगितलं होतं गोव्याला जायचं आहे.
हां हां, मग या ना लवकर तुम्ही.
हां
घरात मी एकटी आहे ना, या ना लवकर तुम्ही.
हां, ठीक आहे ठीक आहे, चल आलो लगेच, दोन मिनटात आलो.
हां, एक तर मला एक भीती वाटते की तो गुंडबिंडासारखा दिसतो तो.
हो हो, लगेच येतो.
हां, या लवकर या. हां, हे घ्या.
<laughs> याची काही गरज नव्हती हो.
काय एनर्जी येते ना थोडीशी.
माझ्यामध्ये एनर्जी आहेच हो.
हां, तरी पण जास्त येते ना मग.
हां, जास्ती पाहिजे, बरोबर.
हम्म. हम्म.
चांगली झाली ना चहा?
हां, तुम्ही डायरेक्ट बोलल्या नाही का? म्हणजे
फ्री आहे ना मी जास्त. हम्म.
हा, खूप फ्री आहे तुम्ही.
हम्म.
मला एकदा अशी धडकी भरली हो.
हो का?
हा ना, मी स्वतः बोलू शकलो नसतो ना.
हां, काय काय ते एवढं काही नाही, नॉर्मल आहे. <laughs>
नॉर्मल गोष्टी आहे तुमच्यासाठी नॉर्मल. बरं, बस झालं आता, भरपूर आली एनर्जी.
बस ना. हम्म, ठीक.
आता जायचं कोण तिकडं बेडकडं?
हां चला.
काय दरवाजाचा आवाज आला हो?
हां बघते ना,
कोणी आलं काय? बघ बरं.
तुम्ही थांबा ना इथे. किती टाइम? या.
कुठं आहे तो?
आलेत ना.
कधी आले?
हा,
कधी आले?
मला दहा एक मिनटं झाले.
हा का?
हो.
अच्छा अच्छा. निघायचं ना आपल्याला?
कुठे?
गोव्याला जायचं होतं ना?
हा हा हा, नाही नाही, गोव्याला जायचं ना, जायचं.
विसरले का काय? हा, अच्छा अच्छा.
हम्म. ते कधीची वाट बघताय तुमची.
निघायचं?
हा, जाऊ ना.
ठीक आहे ठीक आहे, मी रेडी होऊन येतो, निघू आपण.
हा हा, चालतंय चालतंय.
हां जा मग तुम्ही. हां जा.
हो. अं, नवरा तर येऊन गेला.
हां
मग आता
मग आता काय
आपलं
काय चहा पाण्याचंच तर बोलणं झालं होतं आपलं.
चहा पाण्याचं बोलणं झालं.
हां मी बोलली मौज मजा, मग हेच तर असते मौज मजा.
चला, झालं माझं.
हां
चला निघू आपण.
हां जा मग तुम्ही. हां सावकाश जा. हां या.
हो हो,
हां परत या. हां
हो, परत येतो.
हो हो या या,
बरोबर.
बाय बाय.
बाय.
चला.
अं, मी काय म्हणतो,
हा
एक काम करा, माझा जरा मूड खराब झालेला आहे.
हा. कसला मूड खराब?
म्हणजे तिकडे जायचं होतं ना गोव्याला, थोडा मूड खराब झाला आहे.
हा, का बरं, पण काय झालं?
मागं बायकोचा फोन आला होता, ती म्हणे अं, तिचा बाप मेला ना, तर तिकडे जायचं.
हम्म. मग मग जायचं कॅन्सल करायचं?
हो.
अहो तुमच्यासाठी मी माझं सगळं काम सोडलं ना, मग माझे पैसे कोण देणार मग? आता मी तुमच्यासाठी सगळं माझं काम सोडलं, मी तुमच्या भरोशावर होतो.
हो का?
मग
दुसरं काम नाही का मग आता?
नाही, मी जे काम होतं ते सोडलं ना.
बरं, किती पैसे तुझ- तुझे किती पैसे होतील?
तसे तर माझ्या बाकी बाकीच्या कामांचे वीस हजार रुपये होत होते, पण मी तुम्हाला दहा हजारच बोललो होतो.
फक्त गाडी चालवायची दहा हजार?
हा हो हो, चार दिवसाचे दहा हजार.
बरं, एक काम कर, मी तुला दहा हजार रुपये देऊन टाकतो.
हम्म.
बायकोची आई वारलेली, त्यामुळं मला तिकडं मौज मजा करणं योग्य नाही.
जाणं पण योग्य नाही वाटत.
हम्म.
हां हां.
तर अं, फोन पे करून देतो दहा हजार.
हां, ठीक आहे ठीक आहे, माझ्या नंबरवर फोनपे करून टाका तुम्ही.
हा, चालेल. हां,
हो हो, ठीक.
चला येऊ मग.
हो, चला चला.
सॉरी, आता थोडंसं प्रॉब्लेम आला होता काय.
ठीक आहे ठीक आहे, काही काही हरकत नाही, चला. हां, अगं कॅन्सल झालं ना जायचं.
का, काय झालं कॅन्सल करायला?
त्यांच्या बायकोचे वडील वारले होते म्हणून त्यांनी कॅन्सल केलं जायचं.
अच्छा, तुम्ही आता पुढचे चार पाच दिवस कामं घेतलेले नाहीये, त्यांच्यासोबत जाणार होते म्हणून.
हम्म.
मग आता तुमचे पाच चार पाच दिवसाचे रोज बुडाला त्याचं काय?
अगं त्यांनी पैसे दिले ना मग माझे.
दिले का?
हो हो, दहा हजार रुपये दिले.
हो का?
हो हो.
द्या मग, मी कपाटात ठेवून देते.
ते फोनपे करणार आहे मला.
फोन पे करणार आहेत का?
हो हो हो, मी तुला करतो मी तुला करतो फोनपे.
बरं चालेल, टाकून द्या मग मला.
हो हो हो.
ते पन्नास भेटले, हे दहा, म्हणजे आता साठ हजार झाले.
पन्नास?
नाही, ते मी असंच बोलत होते.
अच्छा, ठीक.
हां चालेल.
त्याला काय बनवलंय तू?
बनवलं आहे ना मी, बिर्याणी बनवली आहे.
हा ठीक आहे, घेऊन ये ना, मला भूक लागली.
हो चालेल, घेऊन येते.
हो हो.
हां.